कोण होतीस तु काय झालीस तु या मालिकेच्या 25 मेच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. पौर्णिमा विद्याला सगळ्यांसमोर जाब विचारत असते. ती म्हणत असते, माझ्या मुलाकडून चहा करून घेतेस आणि वर तोंड करून माझ्याशी बोलतेस. विद्या पौर्णिमाला नक्की काय झाले आहे हे समजवण्याचा प्रयत्न करत असते, पण पौर्णिमा काही ऐकून घेत नाही. पौर्णिमा सगळ्यांसमोर विद्याच्या कानाखाली मारणार असते. तेवढ्यात तेथे कावेरी येऊन पौर्णिमाचा हात धरते. ते पाहून सुलक्षणाला राग येतो. कावेरी त्या दोघींच्या मध्ये पडल्यामुळे आणि तिने पौर्णिमाचा हात का धरला त्यामुळे सुलक्षणाला राग आलेला असतो. सुलक्षणा कावेरीला म्हणत असते, पौर्णिमाचं विद्यावर हात उचललं चुकीचंच आहे, पण तुझी हिंमत कशी झाली पौर्णिमाचा हात धरायची? कावेरी न घाबरता सुलक्षणाला उत्तर देत असते. ती म्हणते, बाई माणसावर हात उचलण्याआधी कोणीतरी थांबवायला हवंच. कावेरी उलट उत्तर देत असल्यामुळे सुलक्षणाचा राग अजूनच वाढत असतो. सुलक्षणा तिला म्हणते, पाहुणे आहेस, पाहुण्यांसारखे राहा. कावेरी सुलक्षणाला म्हणते, आपण माणसं आहोत ना, मग माणसांसारखं राहूयात ना. कावेरीला कोणावरही अत्याचार झालेला सहन होत नसतो. तर आता पुढे काय काय होणार आहे हे पाहणे खूपच इंटरेस्टिंग होणार आहे. असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.